जुन्नर तालुक्यातील मांजरवाडी येथील खंडागळे मळ्यातील कृषी उत्पन्न बाजार समितीचे संचालक माऊली खंडागळे यांच्या घरासमोर लावलेल्या पिंजऱ्यात काल सकाळी एक 2 ते 3 वर्षाची बिबट्या मादी जेरबंद झाली होती आणि आज सलग दुसऱ्या दिवशीही त्याच ठिकाणी वनविभागाने लावलेल्या पिंजऱ्यात 3 वर्षाची मादी जेरबंद झाली आहे. काल पिंजऱ्यात अडकलेल्या बिबट्याला सोडवण्यासाठी दोन बिबट्याचे प्रयत्न सुरू होते. आज सापडलेला बिबट्या हा त्यातीलच असावा असा अंदाज मांजरवाडी येथील ग्रामस्थांनी व्यक्त केला आहे. सदर घटनेची माहिती माऊली खंडागळे यांच्या पत्नी यांनी वनरक्षक ज्ञानेश्वर पवार यांना दिली. जुन्नर उप वनसंरक्षक प्रशांत खाडे, जुन्नर वनपरिक्षेत्र अधिकारी प्रदीप चव्हाण यांच्या मार्गदर्शनाखाली आपदा मित्र सुशांत भुजबळ, मांजरवाडीचे पोलीस पाटील सचिन ठावरे यांनी उपसरपंच संतोष मोरे, सदस्य संजय खंडागळे, तुषार टेके, सुखदेव खंडागळे, स्वप्नील खंडागळे, विलास खंडागळे, उदय खंडागळे, रेस्क्यू टीम सदस्य राम चोपडा यांनी घटनास्थळी जाऊन पिंजरा गाडीत टाकण्यास मदत केली. या बिबट्या मादीस माणिकडोह बिबट्या निवारा केंद्रात हलवण्यात आले असले तरी मांजरवाडी परिसरातील शेतकरी व नागरिकांमध्ये भीतीचे वातावरण पसरले आहे. AVP news प्रतिनिधी मंगेश पाटे, मांजरवाडी.
मोबाईल घे साहेब, मोबाईल घे. लावीन फोन मग तिकडे परत.
हा ना, वर लावीन तो.
हा मोबाईल आता घेऊन तिकडे फोन लावीन मग नरेंद्र मोदीला म्हणून मी आहे.
बाहेर यायचं.
पिंजर.
मोदींना नाही, आपल्या माऊलीला लावलं तरी लय होईल.
हो, जाऊ दे. हो नका, बाहेर येईन बर का.
हो, काय तिकडे इथेच नाही चढवता येतं.
नाही, नको, इथं नको.
तिकडे जाऊ, तिकडे जाऊ, थांबा थांबा.
अण्णा या.
माग.
हॅलो.